नमस्कार, W H news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो किंवा सामाजिक, भ्रष्टाचार असो की अन्याय अत्याचार, आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. वेळ खूप झालेला आहे, दोन वाजल्यापासून आता जवळपास पाच सव्वा पाच होत आहेत आणि मानवी मन, मानसिक अवस्था कशी असते याची मला जाणीव आहे. म्हणून विचारमंचावर विराजमान असलेल्या सगळ्या सर्व मान्यवरांची माफी मागतो आणि एक आदरणीय विचारमंच असा शब्द प्रयोग करून आपल्या सर्वांचा आदर करतो. आणि खऱ्या अर्थाने आजच्या या आमच्या लाडक्या बहन कुमारी मायावतीजींच्या अडुसष्टाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण हा जनकल्याणकारी दिवस म्हणून साजरा करण्यासाठी उपस्थित असणारे या नागभूमीतील, आम्हाला आश्चर्य वाटायचं, आम्ही मराठवाड्यातले, की पूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम चालू असताना म्हणलं अगोदर आपल्याला नागभूमीमध्ये जायचं आणि ही भूमी याच्यासाठी पवित्र आहे की परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी धम्मदीक्षा घेऊन आम्हाला सर्वांना पवित्र केलं, गटारातून बाहेर काढलं आणि पवित्र केलं. तसेच ही भूमी जय भीमचा नारा याच भूमीतून निर्माण करणारा आजच त्यांची स्मृती दिवस आहे. Hardas N M M L M यांची सुद्धा आज स्मृती दिवस आहे. त्यांच्या या स्मृती दिनाच्या निमित्तानं त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी स्मरण करतो. आणि आपल्या सर्वांना मला माहिती आहे की आज बहिणजीचा वाढदिवस, आमच्या शेरणीचा वाढदिवस या ठिकाणी आहे, म्हणून आपण या विदर्भाच्या विविध जिल्ह्यातून माझ्या माता भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. सकाळी आपण निघालेले असतात, धावत पळत वेळ होत असेल ही भावना घेऊन, इथं काय तुम्हाला पैसे देऊन अन्य पक्षासारखं कोणी आणलेलं नाही, एक विचार घेऊन तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. तसेच या ठिकाणी एक मी आवर्जून पाहत आहे, आमचे माजी पदाधिकारी सुद्धा मान्यवर या ठिकाणी S C, S T, O B C, N T, V N T सगळ्या प्रवर्गातले बांधव अगोदर त्यांनी आपापल्या पद्धतीने या बहुजन समाज पार्टीचं काम केले असेल, असे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. म्हणून मी आपल्या सर्वांना अगोदर मानाचा मुजरा आणि सप्रेम जय भीम करतो.
बांधवांनो, प्रथमतः आज जो मुख्य कार्यक्रम आहे तो आहे आज जनकल्याणकारी दिवस. काही जणांना वाटत असेल की बहिणजीचा वाढदिवस म्हणजे कुठला मोठेपणा याच्यासाठी नाहीये, कारण बहिणजी या सगळ्या मोठेपणाच्या वर्तुळाच्या वर गेलेले आहेत. ते खऱ्या अर्थानं आधुनिक महापुरुष आहेत. ज्या पद्धतीने पहिला महापुरुष आधुनिक महात्मा फुले, माता सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, मान्यवर काशीरामजी आणि आजच्या जिवंत असणाऱ्या महापुरुष म्हणजे आमची शेरणी लाडकी बहन कुमारी मायावतीजी. माणूस जिवंत असेपर्यंत त्या माणसाचा, त्या महात्म्याचा, माणसाला त्याची किंमत कळत नाही. म्हणून आज खऱ्या अर्थानं महापुरुष असणारा दर्जा म्हणजे एकमेव भारतामध्ये बहुजनाचं कल्याण करणारं, पंच्याऐंशी टक्के अठरा पगड जातीचं कल्याण करणारा, दिवस रात्र विचार करणारे आमच्या शेरणीचा आज वाढदिवस आहे. म्हणून बहन कुमारी मायावतींच्या आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्वांनी जोरात टाळ्या वाजवून आपण त्याच्या अगोदर त्यांना शुभेच्छा देऊ. धन्यवाद. आता दुसऱ्या टाळ्या याच्यासाठी मागतो तुम्हाला. मी आलो तसं दोन दिवस झाले या ठिकाणी आलो. या जिल्ह्याचा जो जिल्हाध्यक्ष आहे संदीप मेसराम आणि त्यांची टीम पाहतो दिवस रात्र काम करायला लागलेली आहे. एका घरचा एखादा जर कार्यक्रम असेल तर माणूस किती परेशान होतो. हा तरुण पोरगा दिवस रात्र काम करायला लागला, ती टीम आणि ते म्हणजे एकटा संदीप मेसराम आहे, त्यांची पूर्ण टीम युनिटी आणि त्यांना योग्य पद्धती पद्धतीने जो मार्गदर्शन करणारे या विदर्भ झोनचे इन्चार्ज बहुजन समाज पार्टीचे महासचिव आदरणीय डोंगरेजी साहेब, तसेच दुसरे प्रदेश सचिव आदरणीय पृथ्वीराजजी साहेब, दुसरे आदिवासी कम्युनिटीचे पैकी असणारे एक दमदार भाषण त्यांनी केलं, असे आमचे उईके साहेब यांच्या नियंत्रणाखाली या टीमने अतिशय उत्कृष्ट बहन कुमारी मायावतीजींचा हा वाढदिवसाचा कार्यक्रम इथं आयोजित केल्याबद्दल आपल्याला सगळ्यांना बसण्याची व्यवस्था, सगळं लक्ष बारकाईने केल्यामुळे त्या सर्व टीमचे आपण जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करूया. बंधू आणि भगिनींनो, आता मला प्रश्न पडलाय, मी सुद्धा एक छोटासा एका आदिवासी कम्युनिटी पैकी आहे. बहिणीने महाराष्ट्राची बहुजन समाज पार्टीची ही जी मोटार आहे त्या मोटारीचा ड्रायव्हर म्हणून माझी तेवीस तारखेला मी सूत्र हातात घेतलेले आहे. खऱ्या अर्थानं हा इंडोर कार्यक्रम आहे.
हा काय असा चौपाटीवर किंवा रस्त्यावरचा कार्यक्रम नाही. मी वारंवार म्हणत असतो, मी बुद्धिस्ट बांधवांना यासाठी माझे गुरु आणि मोठे भाऊ म्हणतो, कारण राहू द्या आमच्या अठरा पक्ष, अठरा संघटना, अठरा गट तट वैयक्तिक मतभेद, जर या महाराष्ट्रामधला माझा बुद्धिस्ट बांधव जर आमच्यासारखा गद्दार निघाला असता, फुले शाहू आंबेडकरी विचार विचाराने हे सगळे विचार हे महापुरुष या महापुरुषाचा विचार नष्ट झाला असता. म्हणून मी तुम्हाला त्रिवार अभिनंदन करतो माझ्या बुद्धिस्ट बांधवांना. काही असू द्या, या महापुरुषाचे विचार जिवंत ठेवण्याचं खरं जर काम कोणी केले असेल या देशामध्ये तर बुद्धिस्ट बांधवांनी केलेलं आहे, बुद्धिस्ट बांधवांनी. म्हणून मी तुम्हाला मानाचा मुजरा करत असतो. हे जर तुम्ही जर आमच्यासारखे जर गद्दार निघाले असते, इथल्या ओबीसी सारखे, इथल्या आदिवासीसारखे, इथल्या एन टी व्हीजेएनटी सारखे, परमेश्वर गोनारेला माईक देऊन तुमच्या समोर बोलण्याची वेळ संधी निर्माण झाली नसती. उशिरा का होईना आम्ही दलदलीत फसलेलो असो, परंतु तुम्ही तुमच्या सामर्थ्यावर हा विचार कायम ठेवत ठेवलेला आहे, कायम ठेवत. म्हणून बांधवांनो, तुमच्या समोर मी मार्गदर्शन काय करावं हा मला इथं बसल्यानंतर प्रश्न पडला. कारण सूर्यासमोर जर काजवा जर चमकू लागला, त्या काजवाला वाटायला पाहिजे आपण काय चमकायचं. तुम्ही सगळे सूर्य आहात, परंतु तुम्हाला बोलावं का हा माझा प्रश्न आहे. परंतु या महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष या नात्यानं ज्या बहिणीनं माझ्यावर ज्या अँगलनं विश्वास टाकला, ज्या त्यांच्या मानसिकतेनं माझ्यावर विश्वास टाकला, त्या विश्वासाच्या अनुषंगानं मला दोन शब्द आपल्यासमोर बोलणं अपेक्षित आहे. पहा, आपण आंब्याचं फळ पाहिलं. ज्या दिवस आंबा समजा आपण भट्टीमध्ये ठेवला पिकवण्यासाठी तर तो काय होतो? सडून जातो, बरोबर आहे की नाही? आता माझी भूमिका काय झालेली आहे, इमान नाही इकबारे सांगायचं या ठिकाणी बहिणीचा वाढदिवस आहे. तथागत गौतम बुद्धाचे विचार तुम्हाला कोणाकोणाला माहित आहेत? हात वर करा बरं. शाबास. हात वर करायला लाजायचं नाही. आता मी काय भाषण करायला उभं नाही, कारण भाषणात ना राशनाची व्यवस्था होत नसते. मी तुमच्या सोबत सुसंवाद साधण्यासाठी उभा आहे. भाषण भाषण लय बकरा ओरडू लागला ना करतात, बकरा म्हणतात आमच्या मराठवाड्यामध्ये, काय माहितीये का? इकडे बकराच म्हणतात का? बकरा जास्त ओरडायला लागला काय करतात? तसं आम्हाला ओरडण्याची मला सवय नाही. मला तुमच्याशी सुसंवाद साधायचा आजच्या बहिणीच्या वाढदिवसाच्या निमित्तानं. प्रामाणिकपणे सांगा बरं, महात्मा फुल्यांचा विचार किती जणांना माहित आहे? वाह, शाबास. माझी छाती फुगून येत आहे. हात काय जण लाजायले का मुद्दाम हात वर करणं आले?
बर, शाबास. शाहू महाराजांचं कार्य आणि त्यांचा विचार किती जणांना माहित आहे? प्रामाणिकपणे हात, कारण मला अंदाज येतो तुम्ही कच्चे मडके आहात का पक्के मडके आहात. शाबास शाबास. बाबासाहेबांचा विचार आणि बाबासाहेबांचं कार्य किती जणांना माहित आहे? प्रामाणिकपणे हात वर करा. हात जर मिठी करून असे मी म्हणणार आहे, उशीचं खोळ बदललं, मधातला गाभा तसाच आहे. शाबास, शंभर टक्के हातवर. माता रमाईचा त्याग आमचं जीवन उज्ज्वल करण्यासाठी कोणाकोणाला माहिती आहे? शाबास रे, वा. हात खाली करा. प्रामाणिकपणे छातीवर हात ठेवून सांगा की बाबासाहेबांना दुर्दैवानं आयुष्य जास्त लाभलं नाही, परंतु बाबासाहेबांची नीती आणि कूटनीती इतकी भयानक होती. तुम्ही जे बी म्हणला का किंवा भारतातले अन्य लोक, बहुजन समाज जे बी म्हणो न म्हणो, परंतु देशामधला सगळ्यात सामर्थ्यवान देश आणि बुद्धिवान देश कोणता आहे? अमेरिका. अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष ओबामा काय म्हणतो? जर बाबासाहेब माझ्या जर भूमीत जन्मले असते तर मी काय केलं असतं? सिम्बॉल ऑफ नॉलेज हा किताब त्यांना मी दिला असता. म्हणजे काय? ज्ञानाचं प्रतीक. एकीकडे ज्ञान ठेवावे, एकीकडे बाबासाहेब ठेवावे. ज्ञानाचा प्रतीक म्हणजे बाबासाहेब. म्हणजे ज्ञान एवढं होतं की तुम्ही जे बी म्हणा अथवा न म्हणा, तुमच्या जे बी काय फरक पडत नाही, पण या जगातला सगळ्यात बलाढ्य आणि विद्वान देश म्हणाला की बाबासाहेब म्हणजे ज्ञानाचं प्रतीक. तर आता मला तुम्ही खरं सांगा, या ज्ञानाच्या प्रतीकाला या भारतामध्ये ज्ञानाच्या प्रतीकाला इतकं उत्तुंग असं व्यक्तिमत्व यांना बहुमान देण्याचं काम कोणी केलंय? या देशाचा भारतरत्न हा पुरस्कार देण्याचं काम कोणी केलंय माहिती आहे? शाबास, एकदा जोरदार सांगा. आता यांच्या पुढे भाषण काय करावं साहेब? इतने परफेक्ट लोग हैं, मैं भाषण क्या करूं और क्या मार्गदर्शन करूं? इतने परफेक्ट लोगों के सामने मैं लेक्चर देना, भाषण करना, मैं सोच में पड़ गया. अजून एक इमानदारी इमाने एक बारी सांगा, या ठिकाणी भाऊ ओबीसी समाजाचे माझे बांधव आहेत, आदरणीय बेले साहेब आहेत. किती ओबीसी बांधवाला हात वर करा. शाबास शाबास, वा.
प्रामाणिकपणे सांगा बरं, मंडल आयोग लागू करण्याचं काम कोणी केलंय? परफेक्ट, एकदा जोरदार टाळ्या तुम्ही तुमच्यासाठी. आता मला तुम्ही सांगा, आताच आमच्या एका वक्त्याने सांगितलं, दोन पगडीवाले बाबा एक टायवाला बाबा. तुम्ही कोणचे? शाबास, खूपच परफेक्ट मेंटॅलिटीनं आणि बुद्धीनं तुम्ही अतिशय परफेक्ट आहे, नो प्रॉब्लेम. तुम्हाला साष्टांग जय भीम, बहुत भारी. मग दोन टायवाले बाबा, दोन पगडीवाले बाबा, एक टायवाला बाबा यांच्या अनुयायांनी हा सर्वोच्च बहुमान महाराष्ट्रातल्या बाबासाहेबांना मिळवून देण्यामध्ये आपलं योगदान आहे का? नाही, मात्र हळू यायले आहे का? का नाही? या, या प्रश्नावर आपल्याला चर्चा करायची. भाषणामध्ये महाराष्ट्रातले जे बाबासाहेबांचे भक्त म्हणून वेगवेगळ्या पार्ट्या करून, वेगवेगळे गटतट संघटना करून माईक घेऊन जोर जोरानं बोलतात. किती जोरानं बोलतात आमच्या आदरणीय नितीनजी साहेबाला माहित आहे. इतकं जोरात बोलतात की याला का हार्ट अटॅक करून पडून जाईल काय की खाली. बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत निर्माण करायचं. प्रत्येक जण बाबासाहेब म्हणजे भाजीतलं मीठ आहे, बाबासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय त्याचं भाषण पूर्ण होऊ शकत आणि परंतु बांधवांनो, खऱ्या अर्थानं आम्ही शिष्यत्व म्हणजे अनुयायी, अनुयायाला शिष्य म्हणतात. जर महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही एखाद्याला जर माईक दिला आमच्या एखाद्या कोणत्याही बांधवाला किंवा भगिनीला बाबासाहेबावर बोला म्हणलं तर टन टनाटन एक घंटा सोडणार नाही माईक. सोडेल का सांगायचं बसलेली? एवढे परफेक्ट मेंटॅलिटी तुम्ही म्हणला, परफेक्ट. जयंती काढायला गेलं आतमध्ये मुंगी जाणार नाही एवढी जागा आहे, राहणार एवढी जागा राहत नाही, एवढी चिटकून अतिशय शिस्तीमध्ये डान्स करत गाणे म्हणत उल्हासामध्ये आम्ही जयंती साजरी करतो. दुसऱ्या दिवशी मोठ मोठा वारा आला सोसाट्याचा, तशी पानं जशी उठतात तशी जिकडे तिकडे सैरावैरा पडून जातात. मग आमचं चुकलं काय? खऱ्या अर्थानं या भारतामध्ये बाबासाहेबांचा शिष्य म्हणून, अनुयायी म्हणून घेण्याचा कोणाला अधिकार आहे? जो आपल्या बापाला सर्वोच्च असा किताब देणार, सर्वोच्च ठिकाणी नेऊन बसवणारा तो खरा शिष्य.
चार लेकरं आहेत, चार लेकरं आहेत. एक लेकरू आपल्या बापाच, बाप एवढा मोठा होता, बापाचं नाव लौकिकाला निघालं पाहिजे, बापाच्या विचाराप्रमाणे सगळ्यांचं कल्याण झालं पाहिजे, हा ध्येय ध्यास घेऊन एक लेकरू कामाला लागते. प्रामाणिकपणे काम करत असताना उत्तर प्रदेश सारख्या एका सर्वात मोठ्या राज्याची सत्ता काबीज करते आणि मराठवाड्यासारख्या एका छोट्या विद्यापीठाला बाबासाहेबांचं फक्त नाम विस्तार, नाम बी नाही, विस्तार फक्त मराठवाडा असाच आहे, त्याला फक्त बाबासाहेबांना एवढे नाव देण्यासाठी आम्हाला तिथं बलिदान द्यावं लागते. आणि याच दोन पगडीवाले बाबा आणि टायवाल्या बाबांचा विचार घेऊन बाबासाहेबांचा पहिला शिष्य मान्यवर काशीरामजी उत्तर प्रदेश मध्ये जातात आणि बहिणजी सारख्या एका I S बनणाऱ्या मुलीला विश्वास संपादन करतात आणि तिला सांगतात, तू काय बनणार आहेस? मी I S बनणार आहे, collector. My I S बनू नको, तुझ्या समोर असे शंभर I S salute मारण्याची क्षमता निर्माण मी करून देऊ शकतो. तू एक I S होऊन दुसऱ्याला सॅल्यूट मारशील, तुझ्या समोर शंभर I S येऊन I P S येऊन सॅल्यूट मारतील. ही धमक कशामध्ये आहे? ही ओळखण्याची अक्कल कोणाजवळ असते? जो बाबासाहेबाचा खरा शिष्य आहे, खरा अनुयायी आहे. आज महाराष्ट्रामध्ये काय हाय कोणी बाबासाहेबांचा खरा शिष्य आहे? मग आम्ही भक्त म्हणून का कोणाच्या मागे चाललो? का इतकी सत्ता आमच्या ताब्यात येत नाही? इथं वीस टक्के माझे बुद्धिस्ट बांधव आहेत, ओबीसी बांधव नंबर एक वर, नंबर दोन बुद्धिस्ट बांधव आहेत बेले साहेब, बरोबर आहे की नाही? आता ओबीसी बांधवाला हे माहित नाही की आम्ही शूद्र आहोत की अतिशूद्र आहोत की आम्ही काय ओपनचे खुले आहोत, हे त्यांना पता नाही. आदिवासीला तर काहीच गंध नाही, ते आपापल्या याच्यामध्ये मस्त उठलं, खाल्लं, पिलं. मला तुम्हाला प्रामाणिकपणे या ठिकाणी काही भाषण करणार नाही, कारण तुम्ही तुम्हाला सगळं माहित आहे म्हणून हातवर केला. मी तुम्हाला बाबासाहेब सांगणार नाही, फुले सांगणार नाही, शाहू महाराज सांगणार नाही. जी पहिला शिष्य बाबासाहेबांचा महाराष्ट्रामध्ये थोडीशी विनंती करतो आम्हाला, आम्ही त्यांचं ऐकत नाही. आम्हाला वाटतात आम्ही बाबासाहेबांचे भक्त, आम्ही बाबासाहेब आमच्या जातीचे, आमच्या रक्ताचे, तू कुठला त्या चामार समाज, तुझं कोण ऐकणार आहे? हा पट्ट शिष्य कोण होता? बाबासाहेबाचा भक्त नसून तो अनुयायी होता. आणि विद्वान माणसाची अक्कल, हुशारी, तर्कज्ञान हे समजून घेण्यास समजून घेण्याला सुद्धा मेंदू सक्षम लागतो. मान्यवर काशीरामजी एक शास्त्रज्ञ, विद्वत्ता भयानक. पहिलं त्यांनी काम काय केलं की बाबासाहेबांनी बाबासाहेबांना मताचा अधिकार देताना मागणी करत असताना इथल्या बहुजनाला मताच्या अधिकारापासून वंचित ठेवण्याचं कटकारस्थान इथल्या काँग्रेस नेहरू कंपनीनं का केलं, याचा तर्क मान्यवर काशीरामजींनी लावला.
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज एवढंच, पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. डब्ल्यू एच न्यूज सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.